नमस्कार मित्रांनो, सन 2025-26 या नव्या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील सरकारी शाळांमध्ये टप्प्याटप्प्याने CBSE पॅटर्न लागू होणार असल्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली आहे. परंतु अचानक देशातील CBSE म्हणजे Central Board of Secondary Education शाळांचा अभ्यासक्रम राज्यातील स्टेट बोर्डाच्या शाळांना कसा लागू करणार? हे करता येणं शक्य आहे का? SSC board संपुष्टात येणार का? यामुळे शिक्षण क्षेत्रात कोणते बदल होतील? राज्याचा इतिहास, भूगोल, भाषा यांचं काय होणार? असे असंख्य प्रश्न या संदर्भात बराच संभ्रम पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि इतरांमध्ये सध्या दिसून येत आहे. राज्याच्या शालेय शिक्षणात होणारा हा खूप मोठा आणि ऐतिहासिक असा बदल आहे. परंतु याबाबत बऱ्याच पातळ्यावर अद्याप स्पष्टता नाही. याच पार्श्वभूमीवर आम्ही या संदर्भात या बदलांच्या अनुषंगाने काम करणारे तज्ज्ञ आणि शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बातचीत केली. तसेच सरकारी शाळांमधील अनुभवी शिक्षकांशी चर्चा केली. त्यांनी काय म्हटलंय ते जाणून घेऊया. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 ची अंमलबजावणी येत्या शैक्षणिक वर्षापासून महाराष्ट्रात करण्यात येणार असल्याचं शिक्षण विभागाने स्पष्ट केलं आहे. शैक्षणिक वर्ष 2025 पासून इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम यानुसार अंमलात आणला जाणार आहे. तर 2026 पासून टप्प्याटप्प्याने पुढील इयत्तांसाठी नवीन अभ्यासक्रम लागू करण्याबाबत शिक्षण विभागाने वेळापत्रक आखलं आहे. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण विभाग आणि राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर यांच्या आधारे महाराष्ट्राचे स्वतःचे अभ्यासक्रम आराखडे बनवण्यात आले आहेत. म्हणजेच state curriculum framework अर्थात SCF या आराखड्यानुसार राज्यातील स्टेट बोर्डाच्या सर्व इयत्तांचा अभ्यासक्रम बदलला जाईल. महाराष्ट्र राज्य मंडळाची पाठ्यपुस्तके बालभारती मार्फत बनविताना राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद म्हणजे NCERT यांनी बनवलेली पाठ्यपुस्तके बालभारती तज्ज्ञ समितीमार्फत अभ्यासून राज्यांसाठी स्वतःची पाठ्यपुस्तके आवश्यक ते सर्व बदल करून बनविण्यात येत आहेत. NCERTच्या धर्तीवर राज्याच्या शाळांचा अभ्यासक्रम बदलला जाणार असल्याने यालाच CBSE पॅटर्न म्हटलं जात आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा स्वीकार करत महाराष्ट्रात 24 जून 2022 रोजी शासन निर्णय जारी करण्यात आला. यानंतर तज्ज्ञ समित्यांच्या मदतीने राज्यातील शैक्षणिक पार्श्वभूमी आणि राज्याच्या गरजा विचारात घेऊन राज्य अभ्यासक्रम आराखड्यांची निर्मिती करण्यात आली. सर्व मसुदे SCERTच्या संकेतस्थळावर ठेवून जनतेच्या प्रतिक्रिया घेण्यात आल्या. त्यानुसार दोन्ही आराखडा मसुदे अंतिम करण्यात आले.
9 सप्टेंबर 2024 रोजी राज्यस्तरीय सुकाणू समितीची मान्यता मिळाली आहे. यावर एकूण 2843 प्रतिक्रिया आल्या असल्याचं शिक्षण विभागाने सांगितलं. तसंच पायाभूत शिक्षण अभ्यासक्रमावर आक्षेप आणि सूचनांसाठी कालावधी देण्यात आला होता, ज्या अंतर्गत 275 प्रतिक्रिया आल्या असून राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षणासाठी 3606 प्रतिक्रिया यावरती आल्या. आता या आराखड्यानुसार नवीन पाठ्यपुस्तकं बनवली जाणार आणि बालभारती मार्फतच छापली जाणार आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी स्थापन केलेल्या सुकाणू समिती सदस्य सचिन उषा विलास जोशी यांनी BBC मराठीशी बोलताना सांगितलं की CBSE pattern हा शब्द वापरल्यामुळे संभ्रम निर्माण झाला आहे. आपण याला NCERT pattern म्हणूया. राज्याने NEP 2020 स्वीकारली आहे. यानुसार नॅशनल करिक्युलम आराखडा आला. या बेसवर राज्याला स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करावा लागतो. राज्याला काय बदल केले पाहिजेत हे आपण यामध्ये आता पाहूया. विज्ञान आणि गणित विषयाचा अभ्यासक्रम हा NCERTच्या धर्तीवर असेल, पण यातही स्थानिक भाषा विचारात घेतली जाणार आहे. जसेच्या तसे अनुवादित न करता शिकवण्यासाठी राज्यातले संदर्भ वापरले जाणार आहेत, असेही त्यांनी स्पष्ट केलं. CBSE अभ्यासक्रमाच्या धर्तीवर राज्याने तयार केलेला अभ्यासक्रम लागू केला जाईल. 2025 पासून इयत्ता पहिली, 2026 पासून इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी, 2027 पासून इयत्ता पाचवी, सातवी, नववी आणि 11वी, तर 2028 पासून इयत्ता आठवी, दहावी आणि 12वीत अभ्यासक्रम लागू केला जाईल. शिक्षण विभागाने दिलेल्या माहितीनुसार वेळापत्रक संदर्भात खुलासा करण्यात येतो की आपल्या सध्याच्या भौगोलिक परिस्थितीनुसार आणि हवामानानुसार शाळांचे वेळापत्रक निश्चित करण्यात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळा, शासन मान्यता प्राप्त अनुदानित शाळा यामधील मुलांना 10वी पर्यंतचे शिक्षण आणि मुलींना 12वी पर्यंतचे शिक्षण मोफत दिले जात आहे. अभ्यासक्रम नवीन असल्याने आणि शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करत असताना परीक्षा पद्धती सुद्धा बदलली जाईल अशी माहिती आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 मध्ये घोकंपट्टीवर आधारित परीक्षा पद्धती न ठेवता केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे CBSE यांच्या परीक्षा पद्धतीनुसार सर्वंकष प्रकारचे मूल्यमापन महाराष्ट्राच्या राज्य मंडळाच्या पद्धतीत आणून आणि त्यातही आवश्यक ते बदल किंवा सुधारणा करून त्यांची अंमलबजावणी करण्यात येईल अशी माहिती शालेय शिक्षण विभागामार्फत देण्यात आली आहे. शिक्षण विभागाने दिलेल्या माहितीनुसार संकल्पनावर अधिक भर दिला जाईल, तसेच सतत आणि सर्वसमावेशक मूल्यमापन केले जाईल. यानुसार केवळ अंतिम परीक्षावर भर न देता प्रकल्प, उपक्रम आणि इतर मूल्यांकन तंत्रांचा समावेश केला जाऊ शकतो.
राज्य, देश व जगाच्या पातळीवरचे ज्ञान समाविष्ट केले जाणार असून स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त CBSE अभ्यासक्रम JEE, NEET, UPSC यासारख्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा परीक्षांसाठी फायदेशीर ठरतो, असे शिक्षण विभागाचं म्हणणं आहे. शिवाय सॉफ्ट स्किल्स आणि समुपदेशनावर भर दिला जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक विकासावर लक्ष केंद्रित केले जाते. त्यांना संवाद कौशल्य, नेतृत्व गुण, सर्जनशीलता आणि तणाव व्यवस्थापन शिकवले जाते. आता CBSE नुसार बोर्डाची 10वी आणि 12वी परीक्षा वर्षातून दोनदा घ्यायची की आहे की प्रचलित पद्धतीनुसारच ती ठेवायची आहे, याबाबत अद्याप निर्णय झालेला नसल्याचं सुकाणू समितीचे सदस्य सचिन उषा विलास जोशी यांनी सांगितले. तसंच ते पुढे सांगतात, परीक्षा पद्धती बदलत असताना CBSEचे पॅटर्न जसेच्या तसे लागू केले जाणार नाही, पण काही बदल निश्चित होते. तसंच 2030 पर्यंत काही ना काही बदलाच्या बातम्या येतच राहणार. उदाहरणार्थ शैक्षणिक धोरणात सोपं गणित आणि अवघड गणित हे दोन विषय आहेत. आता हे राज्याला निर्णय घ्यायचे आहेत. या संदर्भात राष्ट्रीय अभ्यासक्रमाच्या धर्तीवर अभ्यासक्रम लागू केला जात असताना इतिहास, भूगोल, भाषा हे विषय आता जे अस्तित्वात आहेत ते बहुतांश तसेच राहतील की त्यात काही बदल होतील, पण राज्याचाच इतिहास असेल, या उलट तो अधिक व्यापक करण्याकडे कल आहे. इतिहास, भूगोल आणि मराठी भाषेचा अभ्यासक्रम कायम राहणार आहे. केवळ राज्याच्या दृष्टीने अभ्यासक्रम काही प्रमाणात बदलला जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास केवळ इयत्ता चौथी पुरताच मर्यादित न राहता पहिली ते दहावी पर्यंत तो वाढवत शिकवला जाईल. तसंच यावर शिक्षण विभागाने सांगितलं की महाराष्ट्राला संत समाजसुधारकांची फार मोठी परंपरा आहे. नवीन अभ्यास महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा, संत, समाजसुधारक, ऐतिहासिक व्यक्तिरेखा इत्यादी बाबींचा इतिहास, भूगोल, भाषा विषय इत्यादी सर्व संबंधित विषयामध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व परीक्षा मंडळाचे अभ्यासक्रम असलेल्या सर्व माध्यमांच्या शासकीय आणि खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये मराठी भाषेचे अध्यापन आणि अध्ययन अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्यामुळे मराठी भाषा विषयाचे महत्त्व कुठेही कमी होत नाही. अभिजात दर्जा मिळालेल्या आपल्या मराठी भाषेला सन्मानानेच स्थान देण्यात येईल, असंही शिक्षण विभागाचं म्हणणं आहे. महाराष्ट्राला उज्ज्वल शैक्षणिक परंपरा आहे. त्यामुळे आपल्या राज्याचे अस्तित्व दाखवणारे राज्य मंडळ बंद करण्याचा कोणताही विचार नाही, असं शालेय शिक्षण विभागाचं स्पष्ट मत आहे.
याउलट राज्य मंडळ या सर्व उपक्रमामुळे अधिक सक्षम केले जाईल अशी सरकारची भूमिका आहे. विशेष म्हणजे राज्यातील इयत्ता 10वी आणि 12वीची परीक्षा आयोजनाची जबाबदारी प्रचलित पद्धतीनुसार राज्य मंडळाकडेच असेल असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. SSC बोर्डाचं नाव तेच राहणार आहे, केवळ अभ्यासक्रम बदलला जाणार आहे आणि तो अधिक सक्षम होईल, व्यापक होईल. CBSEच्या धर्तीवर अभ्यासक्रम होईल, पण बोर्ड तेच कायम राहणार आहे, यात काही बदल होणार नाही अशी सरकारची भूमिका आहे. बदललेला अभ्यासक्रम शिकवण्यासाठी अर्थात शिक्षक आणि इतर यंत्रणा सुद्धा प्रशिक्षित करावी लागेल. यासाठी शिक्षकांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. सुकाणू समितीचे सदस्य सचिन उषा विलास जोशी यांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन भरती केली जाणार, ते पण सुरू आहे, पण आहे त्या शिक्षकांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. कोणतेही शिक्षक कमी केले जाणार नाहीत. वर्षातून 50 तासांचं प्रशिक्षण द्यायचं आहे त्या सर्वांना. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आवश्यक बाबी, पुरेशा भौतिक सुविधा उपलब्ध, पुरेशी शिक्षक संख्या, अशैक्षणिक कामाचा बोजा आणि त्यांच्या अनेक समस्यांची सोडवणूक करण्यासाठी विविध उपाययोजना शासन स्तरावरून करण्यात येत आहेत. अशैक्षणिक कामाचा ताण कमी करून शैक्षणिक काम शिक्षकाकडून केले जाईल अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्याचंही शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलं आहे. शिक्षक पदभरतीसाठी स्वतंत्र पवित्र प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे, ज्यातून हजारो शिक्षकांची भरती करण्यात आली आहे. शाळांच्या भौतिक सुविधा, उदाहरणार्थ पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, वर्ग खोल्या, क्रीडांगण, कुंपण इत्यादी सुविधा वगैरे या संदर्भात आराखडा तयार केला जात आहे. यावर शासन प्राधान्याने काम करत आहे. राष्ट्रीय नवीन शैक्षणिक धोरण राबवताना बरेच बदल करण्याचा आराखडा आणि नियोजन शिक्षण विभागाने सांगितलं असला तरी प्रत्यक्षात जमिनीवर शाळा आणि शिक्षक यांनाही याबाबत बरेच प्रश्न आहेत.